नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माऊली जय जय राम कृष्ण हरी. अवघ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत पंढरपूरचा विठोबा, ज्याला आपण प्रेमानं मायबाप म्हणतो, हा केवळ एक देव नाही तर भक्तीचं, श्रद्धेचं आणि समानतेचं जिवंत प्रतीक आहे. आषाढी एकादशी जवळ आली की संपूर्ण महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. लाखो वारकरी डोक्यावर तुळस, गळ्यात तुळशीच्या माळा आणि ओठांवर ज्ञानोबा तुकारामचा जयघोष घेऊन पंढरीच्या वाटेवर निघतात. पण कधी तुम्ही विचार केलाय का की हे श्री विठ्ठल नेमके कोण आहेत? ते पंढरपुरात कसे आले आणि त्यांचं हे अनोखं स्वरूप, कमरेवर हात, पायावर अक्षदा आणि डोक्यावर शंखाकृती टोपी यामागचं रहस्य काय? किंवा माऊली, तुम्हाला कधी असं वाटलं का, हे श्री विठ्ठल हे आराध्य दैवत नेमकं पंढरपुरातच का आहे? श्रीहरी विष्णूंचे अवतार असले तरी त्यांचं हे स्वरूप इतकं खास का आहे? दक्षिण भारतातील श्री व्यंकटेश बालाजी सारखे दिसणारे हे विठोबा केवळ रूपानेच साम्य आहे की त्यामागे काही आध्यात्मिक रहस्यही आहेत? चला तर मग भक्तिरसाच्या या प्रवासात आपणही सहभागी होऊया आणि जाणून घेऊया कोण आहेत श्री विठ्ठल, काय आहेत त्यांच्या पंढरपूर आगमनाची कथा आणि कुठल्या ग्रंथातून आपल्याला त्यांच्या अस्तित्वाचं दर्शन घडलं. तर पुराणांमध्ये आणि भक्त परंपरेत श्री विठ्ठलाच्या उत्पत्तीबद्दल अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. पंढरपूरचा विठोबा श्रद्धेपासून इतिहासापर्यंत, पुराणांपासून भक्तिपंथांपर्यंतचा हा प्रवास बघूया. श्री विठ्ठल कोण आहेत? तर श्री विठ्ठल, ज्यांना विठोबा, पांडुरंग किंवा पंढरीनाथ म्हणूनही ओळखले जातात, हे श्रीहरी विष्णूंचे स्वरूप मानले जाते. पण त्यांचं हे स्वरूप थोडं वेगळं आहे. इतर श्री विष्णूंसारखं शस्त्र किंवा शंख चक्र यांच्या हातात नाही. उलट ते कमरेवर हात ठेवून उभे आहेत, जणू भक्तांची वाट पाहत आहे. त्यांचं हे स्वरूप इतकं साधं आणि जवळचं आहे की कोणताही सामान्य भक्त त्यांना आपलं मानतो. पण विठ्ठलाचं हे स्वरूप नेमकं कसं निर्माण झालं? तर पुराणांनुसार आणि वारकरी परंपरेत सांगितलं जातं की श्री विठ्ठल पंढरपुरात येण्यामागे भक्त पुंडलिकाची कथा आहे. ही कथा आहे भक्तीची, श्रद्धेची आणि मायबाप विठ्ठलाच्या दयेची. पुंडलिक हा पंढरपूरचा एक साधा माणूस होता, पण त्याची भक्ती अपार होती. तो आपल्या आईवडिलांची सेवा करायचा आणि त्यांच्यासाठी भक्ती आणि मातृपितृसेवा यापेक्षा मोठं काहीही नव्हतं. एकदा असं सांगितलं जातं की स्वतः श्रीहरी विष्णू पुंडलिकाची भक्ती पाहण्यासाठी पंढरपुरात आले. तेव्हा विठ्ठलाच्या रूपात पुंडलिकाच्या घरी पोहोचले. पण तेव्हा पुंडलिक आपल्या आईवडिलांची सेवा करत होता. त्याने विठ्ठलांना पाहिले, पण त्यांना थोडा वेळ थांबायला सांगितलं आणि एक वीट त्यांना उभं राहण्यासाठी दिली. म्हणाला, माझ्या आईवडिलांची सेवा पूर्ण झाल्याशिवाय मी तुमच्याकडे येऊ शकत नाही. कृपा करून तुम्ही या विटेवर उभे राहा, मी येतो. विठ्ठलजी स्वतः भगवान श्री विष्णू होते. पुंडलिकाच्या या भक्ती आणि कर्तव्यनिष्ठेने इतके प्रभावित झाले की ते त्या विटेवर उभे राहिले आणि तिथूनच त्यांचं नाव पडलं विठ्ठल, म्हणजेच विटेवर उभा असलेला. आणि त्या विटेचं नावसुद्धा झालं पांडुरंग, कारण ती पांढऱ्या मातीची होती. ही कथा सांगते की विठ्ठल केवळ भक्तांच्या भक्तीवर खुश होतात आणि त्यांच्यासाठी कोणताही भेदभाव नाही. मग तो राजा असो, रंक असो किंवा साधा देहाती माणूस. पण ही एक आख्यायिका आहे का? यामागे ऐतिहासिक, सामाजिक, सांस्कृतिक संदर्भ आहे का? चला हेही जाणूया. श्रीहरी विठ्ठलाच्या उत्पत्तीचा विचार केला तर त्यांचं स्वरूप हे वैष्णव परंपरेचं आहे, पण त्यात दक्षिण भारत आणि उत्तर भारताच्या भक्ती परंपरेचा अनोखा संगम दिसतो. विद्वानांचं असं म्हणणं आहे की विठ्ठल हे श्रीहरी विष्णूंचं एक स्वरूप असलं तरी त्यांचं मूळ दक्षिण भारतातील श्री व्यंकटेश बालाजी किंवा तिरुपती बालाजीशी जोडलं गेलंय. विठ्ठलाच्या मूर्तीचं स्वरूप पाहिलं की तर त्याचे कमरेवर हात ठेवलेले आणि शंखाकृती घातलेली टोपी हे रूप दक्षिण भारतीय वैष्णव मूर्तीशी साम्य दाखवतं. काही इतिहासकारांचं म्हणणं आहे की विठ्ठलाचं हे स्वरूप 12व्या 13व्या शतकात यादव राजवंशाच्या काळात पंढरपुरात स्थापित झालं. यादवांनी दक्षिण भारतातील वैष्णव परंपरा आणि उत्तर भारतातील भक्ती चळवळी यांचा मेळ घालण्याचा प्रयत्न केला. विठ्ठलाचा उल्लेख थेट पुराणांमध्ये आढळत नाही, पण पद्मपुराण आणि स्कंदपुराण यामध्ये पंढरपूर विठ्ठल यांच्याशी संबंधित कथा सापडतात. विशेषतः पद्मपुराणामध्ये पंढरपूरला सौम्य क्षेत्र असं संबोधलं गेलंय, जिथे भक्ती आणि शक्ती एकत्र मिळते. याशिवाय भागवत पुराणातील श्रीकृष्ण भक्ती आणि विठ्ठल यांचा संबंध वारकरी संप्रदायानं अधिक दृढ केला. विठ्ठलाचं स्वरूप आणि पंढरपुराचं महात्म्य यामुळे इथे स्पष्ट होतं की परंपरा दक्षिणेतील वैष्णव भक्ती आणि उत्तरेकडील संत परंपरेचा सुंदर असा मिलाप आहे. 13व्या शतकात संत ज्ञानेश्वर, नामदेव, संत एकनाथ, तुकाराम यांच्यासारख्या संतांनी वारकरी संप्रदायाला एक नवं रूप दिलं. त्यांनी विठ्ठल भक्तीला सामान्य माणसांपर्यंत पोहोचवलं.
ज्यामुळे विठ्ठल हे फक्त मंदिरातलंच दैवत न राहता प्रत्येक भक्तांच्या हृदयातले मायबाप झाले. विठ्ठल भक्तीचं खरं यश हे आहे की वारकरी संप्रदायामुळे. हा संप्रदाय म्हणजे भक्तीचं एक लोकशाही स्वरूप आहे. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.